नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट आहे. PM किसान योजनेचा पुढील हप्ता शेतकऱ्यांना मिळणार 8000 रुपये, हे शेतकरी असणार पात्र. भारतीय शेती क्षेत्रातील बळकटी देण्यासाठी सरकारने अनेक महत्त्वाकांक्षी योजना राबवल्या आहेत. त्यापैकी एक म्हणजेच पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना, जी PM किसान योजनेच्या म्हणून प्रसिद्ध आहे. 2018पासून सुरू झालेली ही योजना देशातील लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना अधिक सहायता देण्यात अपयश आहे. अखिल खाली आज आपण या योजनेची सविस्तर माहिती, त्यातील नवीन बदल आणि त्याचे शेतकरीवरील परिणाम याविषयी पाहणार आहोत. योजनेची पार्श्वभूमी. PM किसान योजना ही भारत सरकारने एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. 2018मध्ये सुरू झालेल्या या योजनेचे मुख्य उद्देश देशातील लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक सहायता देणे हे होता. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये तीन समान हप्त्यामध्ये दिले जातात. त्यामुळे शेतकऱ्यांना त्या शेतीचे खर्चासाठी थोडासा दिलासा मिळतो. नवीन बदल घोषणा. 2024-25च्या आर्थिक वर्षासाठी संकल्पना जवळ येत असतानाच शेतकऱ्यांसाठी एक मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. यामध्ये प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार PM किसान योजनेच्या लाभार्थीमध्ये लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या वार्षिक 6000 ऐवजी ही रक्कम 10,000 रुपयापर्यंत वाढू शकते. हा निर्णय शेतकऱ्याच्या आर्थिक स्थिती सुधारण्यामुळे करण्याचा उद्देश करण्यात आला आहे. तर योजनेतील अधिक मदत वाढावी रकमेमुळे शेतकऱ्यांना शेतीतील खर्चासाठी बियाणे, खते आणि पाणी, इतर आवश्यक वस्तूची अधिक सहायता मिळेल. तर शेतकऱ्यांची प्रक्रिया याबद्दल शेतकऱ्यांमध्ये उत्साह आहे. अनेक शेतकऱ्यांना या निर्णयाचं स्वागत केले आहे. त्याच्या मते या निर्णयामुळे त्यांना अधिकृत अधिक सैन्य मिळत आहे. शेतकऱ्यांना सरकारकडून या निर्णयाची प्रतीक्षा केली आहे. लवकरच बदलावाची अंमलबजावणी होणार आहे. एका स्थानिक शेतकऱ्याने म्हटले की ही वाढ आमच्यासाठी खूप महत्त्वाची वाढली आहे. खर्चामुळे आम्हाला अनेक अडचणी तोंड द्यावे लागतं होतं. या वाढी रकमेमुळे आम्हाला थोडासा दिलासा मिळेल. आम्ही आमच्या शेतीवर गुंतवणूक करू शकतो. तर या योजनेची महत्त्वाची वैशिष्ट्ये. PM किसान योजनेची ही काही वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे आहेत. वार्षिक आर्थिक सहाय्य 6000 रुपये असलेली ही रक्कम 10,000 रुपयेपर्यंत वाढू शकते. तीन हप्त्यामध्ये वितरित ही रक्कम तीन समान हप्त्यामध्ये दिली जाते, ज्यामुळे शेतकऱ्यांना खर्च वाढतो. नियोजना अंमलबजावणी प्रक्रिया. सरकारने या योजनेची अंमलबजावणी सुरुवात केली आहे. नोंदणी. शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्याचे त्यांचे नाव नोंदवावे लागेल. पात्र तपासणी. नोंदणी झाल्यानंतर अधिकारी शेतकरी पात्र तपासणार. खाते व्यवस्थापक पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्याच माहिती व्यवस्थित केली जाते. लाभात वितरण तपासण्यासाठी पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांचे पैसे जमा केले जातात. सरकारने या योजनेचे विशेष लक्ष दिले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची अडचण नाही. भविष्यातील अपेक्षा. PM किसान योजनेचे प्रति बदल हे शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकारने वचनबद्दल प्रतीक आहे. भविष्यात अशा आणखीन योजना येण्याची शक्यता आहे. काही अपेक्षित बदल पुढीलप्रमाणे असू शकतात. लाभार्थीची व्याप्ती वाढते. अधिक शेतकऱ्यांना या योजनेचा खालील असण्याचे प्रयत्न केले जाऊ शकतात. डिजिटल साक्षरता. शेतकऱ्यांना डिजिटल व्यवहाराबद्दल शिक्षित करण्याबद्दल कार्यक्रम राबवला जात आहे. कृषी पीक कृषी विमा. PM किसान योजनेचे कृषी विमा योजनेत एकत्रित केले जाऊ शकते. कृषी तंत्रात नवीन यंत्राचे वापरण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिले जाऊ शकते. PM किसान ही योजना भारतीय शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आर्थिक सहायता योजना आहे. प्रस्तावित बदलामुळे या योजनेचे अधिक लाभ व्यापला होईल. शेतकऱ्यांना जीवनातून सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे. सरकारच्या या प्रश्नामुळे भारतीय कृषी क्षेत्राला नक्कीच बळकटी मिळेल आणि शेतकऱ्यांना जीवन अधिक सुखी होईल. आगामी काळात या योजनेचा अंमलबजावणी सर्वात लक्ष दिली जाईल. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.